सर्व श्री सदस्यांना जय सद्गुरू. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. या युक्तीप्रमाणे भगवंत आपल्याकडून हे कार्य करून घेत आहे. समर्थांनी दासबोध रूपाने हा ठेवा संपूर्ण मानवजातीसाठी उभा केलेला आहे. आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे दासबोधाचं वाचन पोहोचवण्याचं काम केले पाहिजे. तसेच आपणास काही सूचना असतील, काही चुकत असेल तर त्यासाठी कमेंट करून आपण वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करावे. स्वच्छ निर्मळ हेतू हा एकच आहे की समाजातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत हे दासबोध वाचन पोहोचावे. जे निरक्षर आहेत, ज्यांना वाचता येत नाही, ज्यांना कामधंद्यामुळे वेळ मिळत नाही, जे प्रवासामध्ये ग्रंथ उघडून बघू शकत नाही, ते ह्या श्रवणाच्या माध्यमातून दासबोधाचे समास श्रवण करू शकतात. हा एक अट्टहास आहे. तरी आपण आपल्या सर्व मित्रपरिवाराला, आपल्या ओळखीच्या लोकांना हे व्हिडिओ शेअर करून, या ऑडिओ क्लिप शेअर करून समर्थांचा हा ठेवा प्रत्येक मानवापर्यंत पोहोचला पाहिजे याची दक्षता घेऊया. आणि ग्रंथरूपाने असणारा हा ठेवा डिजिटल स्वरूपाच्या माध्यमातून पुढच्या प्रत्येक पिढीला उपयुक्त राहील याची काळजी घेऊया. काही चुकला असल्यास पुन्हा एकदा क्षमा असावी. जय सद्गुरू. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 11 भीमदशक समास 6 महंत लक्षणनाम श्रीराम समर्थ. शुद्ध नेटके लिहावे, लेहोन शुद्ध शोधावे, शोधून शुद्ध वाचावे, चुको नये. विस्कळीत मातृका नेमस्त कराव्या, धाट्या जाणोन सदृढ धराव्या, रंग राखोन भराव्या नाना कथा. जाणायाचे सांगता नये, सांगायाचे नेमस्त नये, समजल्याविण काहीच नये कोणी एक.
हरिकथा निरूपण नेमस्तपणे राजकारण वर्तायाचे लक्षण तेही असावे. पुसो जाणे सांगो जाणे अर्थांतर करू जाणे सकळिकांचे राखो जाणे समाधान. दीर्घ सूचना अधिकळे सावधपणे तर्क प्रबळे जाण जाणोनी निवळे यथायोग्य. ऐसा जाणे जो समस्त तोची महंत बुद्धिवंत या वेगळे अंतवंत सकळ काही. ताळवेळ तानमाने प्रबंध कविता जाडवचने मज्जालसी नाना चिन्हे सुचती जया. जो एकांतास तत्पर आधी करी पाठांतर अथवा शोधी अर्थांतर ग्रंथगर्भीचे. आधीच शिकोन जो शिकवी तोची पावे श्रेष्ठ पदवी गुंतल्या लोकांस उगवी विवेकबळे. अक्षर सुंदर वाचणे सुंदर बोलणे सुंदर चालणे सुंदर भक्ती ज्ञान वैराग्य सुंदर करून दावी. जयास यत्नाची आवडे नाना प्रसंगी पवाडे धीटपणे प्रगटे दडे ऐसा नव्हे. साकळीमध्ये वर्तो जाणे उपाधीमध्ये मिळो जाणे अलिप्तपणे राखो जाणे आपणासी. आहे तरी सर्वाठाई पाहो जाता कोठेची नाही जैसा अंतरात्मा ठाईचा ठाई गुप्त झाला. त्या वेगळे काहीच नसे पाहो जाता तो न दिसे न दिसोन वर्तवी तसे प्राणीमात्रांसी. तैसाच हाही नानापरी बहुत जनास शहाणे करी नाना विद्या त्या विवरी स्थूळ सूक्ष्म. आपणाकरिता शहाणे होती ते सहजची सोय धरती जाणतेपणाची महंती ऐसी असे. राखो जाणे नीती न्याय न करी न करवी अन्याय कठीण प्रसंगी उपाय करू जाणे. ऐसा पुरुष धारणेचा तोची आधार बहुतांचा दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे महंत लक्षण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.